एक असा चहा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुमचं वेट लॉस एवढ्या झटक्यात होणार आहे, त्याबरोबर तुमच्या शरीरावरील असलेली सूज सुद्धा कमी होणार आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की डाएट एक्सरसाइज न करता माझं वजन कमी झालं पाहिजे आणि त्यातली मी सुद्धा आहे बरं का, कारण वजन वाढल्यामुळे एवढा आळस येतो की काही करावंच वाटत नाही. तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्टेप बाय स्टेप बघा, म्हणजे तुमची कोणती स्टेप स्किप होणार नाही. आणि हा व्हिडिओ तुम्ही वन पॉईंट फाईव्ह एक्स स्पीडवरती बघू शकता. आपल्याला घ्यायचा आहे एक चमचा धने. क्वांटिटी तुम्ही डबल ट्रिपल करू शकता, एकदाच बनवून सुद्धा ठेवू शकता. मी छोट्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला इकडे दाखवते आहे. धन्यामुळे आपलं चयापचय क्रिया जी आहे ती चांगली वाढते, त्याचबरोबर आपल्या शरीरामधील जी काही चरबी आहे ती कमी होण्यास मदत होते. धने हे एवढे जबरदस्त आहे की तुम्ही फक्त अगदी उपाशी पोटी धन्याचं पाणी जरी पिलं तर तुम्हाला जबरदस्त असे रिझल्ट बघायला मिळतात. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे दालचिनीचा तुकडा. त्याचे बारीक बारीक तुकडे करून आपल्याला धने आणि दालचिनी चांगली अशी मंद आचेवरती छान भाजून घ्यायची, करपवायची नाहीये. रक्तामधील साखरेचं नियंत्रण ठेवण्यास दालचिनी हे खूप जबरदस्त काम करतं. त्यामुळे ज्यांना कोणाला साखर म्हणजे शुगर आहे, डायबिटीज आहे, त्या लोकांनी तर दालचिनीचं पाणी किंवा दालचिनी कुटून छान भाजून त्याचं जे आहे छान अशी पावडर करून ठेवली आणि सकाळी उपाशी पोटी जर पिली तर आपल्या शरीरातील जे काही साखरेचं प्रमाण वाढलेलं आहे ते कमी होण्यास खूप मदत करतं. चरबी घटवण्याचं काम सुद्धा दालचिनी करत असतं, त्यामुळे आपल्याला दालचिनी यामध्ये आवर्जून टाकायची आहे. आपण बऱ्याच अशा पावडर बघितल्या, प्रोटीन पावडर बघितली आहे, त्याचबरोबर मुखवास आहे, चूर्ण आहे, सगळं काही बघितलंय. सगळ्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्सला देत आहे, कारण एक प्लेलिस्ट आपण बनवलेली आहे वेट लॉस प्लेलिस्ट. डायरेक्टली त्या प्लेलिस्ट वरती जरी तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सगळे व्हिडिओज येऊन जातील. आणि आपलं डिसेंबर एक पासनं वेट लॉस जर्नी चालू झालेली आहे. आपण एक तीस दिवसाचं असं चॅलेंज केलंय की वेट लॉस न करता आपण शुगर डायरेक्टली कट डाऊन केली आहे. शुगर नाही घ्यायचं तर मग थोडाफार गुळ किंवा खजूर घेऊ शकता, पण जेवढं जमेल तेवढं शुगर कट डाऊन आपल्याला करायची आहे. चांगला असा भाजून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला बाकीचे इंग्रेडियंट यामध्ये टाकायचे आहेत, कारण काही पदार्थ असे असतात की ते मोठे असतात, काही पदार्थ असे असतात की साईजने छोटे असतात, त्यामुळे भाजण्याला वेगवेगळा टाइम लागतो, त्यामुळे आपण वेगवेगळं भाजत आहोत. एक चमचा इकडे आपण घेतलेली आहे soap. Soap digestion metabolism improve करण्यास खूप मदत करतं आणि चरबी घटवण्यास खूप मदत करतं. मेणासारखी चरबी जर वितळायची असेल तर तुम्ही सोप तुमच्या डाएटमध्ये नक्की इन्क्लूड केली पाहिजे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक चमचा जिरं. जिरं जे आहे आपल्या शरीरातील चरबी मेल्ट होण्यास खूप मदत करतं. जिऱ्याचं पाणी हे तुमची डिलिव्हरी झाल्यानंतर जिरं आणि ओव्याचं पाणी जर तुम्ही पिलं तर एक्स्ट्रा वाढलेलं जे काही फॅट आहे ते मेल्ट होण्यास मदत होते. अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. तुम्हाला उष्णतेचा फार जास्त त्रास असेल तर ओव्याची क्वांटिटी इकडे तुम्ही कमी करू शकता. पण ही पावडर अशांसाठी आहे की ज्यांना मूळव्याध, पाईल्स, फिशर असा कसलाही त्रास आहे, उष्णतेचा त्रास आहे, अशांना सुद्धा याने त्रास होणार नाही. यामध्ये कोणतीच गोष्ट अशी घेतली नाही की ती गरम आहे. ओवा गरम आहे पण सोफ ही थंडी आहे, त्यामुळे तुम्हाला कसलाच त्रास होणार नाही. पण तुम्हाला तरीही वाटत असेल की नको ओवा यामध्ये, तर तुम्ही खूप कमी किंवा निग्लेक्ट सुद्धा करू शकता. पण त्याने आपल्या शरीरातील डायजेशन खूप छान पद्धतीने इम्प्रूव्ह होतं. त्यामुळे ओवा, जिरं हे खूप इम्पॉर्टंट आहे. जेही पदार्थ आपण यामध्ये टाकले ते आपल्याला छान असे मंद आचेवरती खरपूस भाजायचे आहेत, जेणेकरून त्यामधला जो काही कच्चेपणा आहे तो पूर्ण निघून जाईल. ही पावडर एवढी जबरदस्त आहे की घरातील कोणीही घेऊ शकतं. ज्यांना कोणाला वजन कमी करायचंय त्यांनी तर हे इन्क्लूड केलीच पाहिजे. ही पावडर तुम्ही दोन टाइम घेऊ शकता, सकाळी उठल्याबरोबर आणि रात्री झोपण्याच्या आधी. म्हणजे जेव्हा रात्री तुम्ही घेता तर जेव्हा तुम्ही झोपता तर तिथे सुद्धा तुमचं तुम्ही झोपलेले असताना सुद्धा कॅलरीज बर्न होण्याचं काम ही पावडर करते आणि आपल्या शरीरातील चरबी मेल्ट होण्याचं काम सुद्धा ही पावडर करते. त्यामुळे डो-, दोन टाइम आपल्याला हे कंपल्सरी घ्यायचं आहे. पण हे घेण्याची सुद्धा एक वेगळी ट्रिक आहे, ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण आज आपण चहा बघतोय. माझ्यासारखे तुम्ही असाल की त्यांना चहा खूप जास्त प्रिय आहे. मी मला चहाशिवाय जमत नाही, डोकं दुखायला लागतं माझं, तरी पण मी सकाळचा चहा बंद केलेला आहे. संध्याकाळचा विदाऊट शुगर घेते आहे, पण ती सुद्धा सोडायचा मी प्रयत्न करते. पण काय करावं, डोकं एवढं दिवसभर दुखते की तो घेतल्यावर डोकं बरं होतं. सो मला यावरती तुमच्याकडे काही उपाय असेल तर नक्की सांगा. आता हे पूर्ण जे पदार्थ आहेत आपण भाजून घेतलेले आहेत, आता हे कम्प्लिटली आपण थंड करून घेऊयात. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे पूर्ण जे पदार्थ आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे, आपल्याला जर याची पावडर बनवायची असेल तर एकदम बारीक अशी पूड करावी लागेल, पण आपल्याला याची पावडर बनवायची नाही आहे, कारण आपल्याला एक वेगळ्या पदार्थानं चहामध्ये टाकायचं आहे. त्यामुळे बारीक करून फायदा नाही, कारण जेव्हा आपण गाळणीने गाळू तर ती पावडर सुद्धा त्यामध्ये येईल, त्यामुळे आपल्याला तसं काही करायचं नाही आहे. तर असे दोन ते तीन पल्स हे घ्यायचे, म्हणजे प्रत्येक पदार्थ हा तुटला पाहिजे. जेव्हा तुम्ही हे मिक्सरमधनं काढता तर खूप सुंदर असा सुगंध घरभर दरवळतो आणि तुम्ही बघू शकता अशा कन्सिस्टन्सीचं हे असायला हवं. हे तुम्ही थंड झाल्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा मसालेदानीच्या डब्यात सुद्धा ठेवू शकता, कारण रोज आपल्याला याचं काम पडणार आहे. चहाला रिप्लेस करणारा जबरदस्त असा हा चहा आहे. वेट लॉस पावडर जी आहे ती आपल्याला सकाळ संध्याकाळ घ्यायची आहे, पण वेट लॉस पावडर तुम्ही बनवली नसेल तर त्या जागी तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता, पण चहाच्या ठिकाणी तुम्हाला हेच घ्यायचं आहे. एक ग्लास पाणी मी पातेल्यामध्ये टाकलेलं आहे, पर पर्सनच मी सांगते, तू तुम्हाला त्या हिशोबाने हे प्रपोर्शन कमी जास्त करायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात हे कमेंट करून मला नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की आपला हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आणि मला तुमचे आभार मानता येईल. एक छोटा तुकडा घ्यायचा आहे ओल्या हळदीचा. मी का म्हणते, कारण हिवाळ्यात हळद ही अगदी उपलब्ध होते, नसेल तुमच्याकडे तर मग आपली जी मसालादानीतली हळद आहे ती तुम्ही अर्धा चमचा घेऊ शकता. छान धुवून घेतली आहे आणि यामध्ये किसून घालतोय, म्हणजे याचा फ्लेवर चांगला असा यामध्ये येतो आणि या हळदीमुळे आपल्या शरीरातील जे इन्फ्लामेशन आहे ते दूर होण्यास मदत होते. त्यानंतर जेवढी हळद घेतली तेवढेच अद्रकीचा तुकडा घ्यायचा आहे. अद्रक इकडे तुम्ही थोडी कमी घेतली तरीही चालणार आहे.
काय होतं बऱ्याच जणांना की शरीरात जे आहे फॅट तर वाढतं, वजन तर वाढतं, पण बऱ्याच जणांच्या अंगावरती सूज सुद्धा असते आणि जेव्हा तुम्ही हे हळदीचं पाणी उपाशीपोटी प्यायला लागता ना तेव्हा तुमच्या शरीरावरील सूज कमी होण्यास मदत होते. आता जी पावडर आपण बनवली ती पावडर आपल्याला फक्त अर्धा चमचा यामध्ये टाकायची आहे. आता हे चांगलं आपल्याला उकळी आल्यानंतर दोन ते तीन मिनिटं मोठ्या ते मीडियम आचेवरती चांगलं उकळून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये आपण जी पावडर टाकली त्याचा अर्क, हळद आणि अद्रकीचा चांगला असा अर्क या पाण्यामध्ये उतरेल. याला जास्त टाइम लागत नाही, जेवढा टाइम आपला चहा बनवण्यासाठी लागतो तेवढाच टाइम हा चहा बनवण्यासाठी लागतो. जेवढा आपण चहामध्ये चहापत्ती साखर टाकतोय तेच तेवढंच यामध्ये टाकायचंय. उलट खूप कमी आहे. आयती चहापत्ती ऐवजी आयती आपल्याला पावडर टाकायची आहे. अद्रक तर आपण टाकतो आणि साखरेऐवजी आपल्याला हळद किसून टाकायची आहे. खूप सोपा आहे, घरातील सगळ्यांना तुम्ही हा देऊ शकता, लहान मुलांना सोडून. आपल्या आपल्याला जेव्हा वेट मेंटेन सुद्धा करायचं असतं तेव्हा सुद्धा तुम्ही हा टी तुमच्या डाएटमध्ये नक्की इन्क्लूड करू शकता. चांगलं उकळी काढून घेतलेली आहे मी. आता बघा हा चहा आहे त्यामुळे आपल्याला गरम गरम सिप सिप करूनच प्यायचा आहे, पण यामध्ये आपल्याला अजून दोन ते तीन इंग्रेडियंट्स टाकायचे, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. तर इकडे गरम गरम असतानाच आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कलरवरून तुम्हाला कळत असेल की यामध्ये आपण जे पदार्थ टाकले त्या सगळ्यांचा अर्क या पाण्यामध्ये आलेला आहे. हे मी माझ्या डाएटमध्ये डेली इन्क्लूड केलेलं आहे. हप्त्यामधून एखाद्या वेळेस जे आहे स्किप होतं कारण कुठे बाहेर वगैरे गेलं, पण हे मी माझ्या डाएटमध्ये घेते म्हणजे घेतेच आहे. खूप छान फायदा मला याचा जाणवत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सगळं करत असताना पोट साफ होतं, हे सगळ्यात महत्त्वाचं. त्यानंतर इकडे घ्यायचंय सब्जा सीड्स. सब्जा सीड्समुळे आपल्या शरीरामधील जी गरमी आहे ती कमी होण्यास मदत करते. ज्यांना कोणाला उष्णतेचा त्रास होत नाहीये त्यांनी इकडे चिया सीड्स घेतले तरीही चालणार आहे. ज्यांना उष्णतेचा त्रास आहे त्यांनी सब्जा सीड्स घ्या. हा व्हिडिओ जर तुम्ही उन्हाळ्यात बघत असाल तर तुम्हाला सब्जा सीड्सच घ्यायचे आहेत. हे गरम आहे, सब्जा सीड्सला ब्लूम व्हायला जास्त वेळ लागत नाही त्यामुळे आपण टाकलंय. त्यानंतर आपल्याला तीन ते चार थेंब लिंबाचा रसाचा टाकायचा आहे. मी जास्त टाकत नाहीये कारण मलाही लिंबाचा जास्त त्रास होतो हिवाळ्यामध्ये, घसा वगैरे खवखवतो त्यामुळे. आणि इथे तुम्ही हे थोडंसं कोमट झाल्यावर मध टाकू शकता, पण मला आवडत नाही त्यामुळे मी टाकत नाही, कारण मला हा चहाच्या स्वरूपातच प्यायचा आहे, जेणेकरून चहाची आठवण येणार नाही आणि ह्या हेल्दी चहामुळे माझ्या शरीराला छान असे फायदे सुद्धा होतील. आता हा चहा ज्या पद्धतीने आपण आपला चहा मस्त असा बसून एन्जॉय करून पितोय तसा सिप सिप करत सगळं काही एन्जॉय करून हा प्यायचा आहे. एवढा सुंदर लागतो हा टेस्टला की तुम्हाला वाटणारच नाही की हे काही वेगळं आहे. खूप छान असं याचा टेस्ट लागते आणि सब्जा सीड्स मध्ये मध्ये असल्यामुळे आपल्याला असं वाटते की आपण ब्रेकफास्ट सुद्धा करतोय की काय. खूप छान आहे. मी तर हा पूर्ण पिते. दहा ते पंधरा मिनिटं घ्या, चांगलं सिपसिप करून प्या आणि हा चहा पिल्यानंतर ॲटलिस्ट तीस मिनिट तरी यावरती काही खाऊ नका, म्हणजे तुम्हाला खूप छान असा रिझल्ट बघायला मिळेल. जर सकाळी नाही तुमच्याकडनं झालं तर रात्री झोपण्याच्या आधी हा चहा नक्की तुमच्या याच्यामध्ये इन्क्लूड करा, म्हणजे तुम्हाला शांत झोप सुद्धा लागेल आणि तुमची चरबी मेल्ट होण्यास मदत होईल, शरीरावरील सूज सुद्धा कमी होण्यास मदत होईल. हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असणार तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असणार तर लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करा. चला भेटूयात उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. चलो बाय बाय.